इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर गणित म्हणजेच SAT या विषयांतर्गत येणारा चलन संकल्पना, चलनाचे प्रकार आणि काही सराव प्रश्न मागील भागापासून आपण समजून घेतोय. चलनाची संकल्पना आपण समजून घेतली. चलनाचे दोन मुख्य प्रकार आहेत, समचलन आणि व्यस्त चलन. डायरेक्ट प्रपोर्शन आणि इन्व्हर्स प्रपोर्शन असे दोन प्रकार शिकलो. चलनाचं समीकरण कसं लिहितात ते समजून घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की दोन बैजिक राशी ज्या असतात समचलनात त्यांचा भागाकार म्हणजेच गुणोत्तर स्थिर असतं आणि व्यस्त चलनामध्ये दोन बैजिक राशींचा गुणाकार स्थिर असतो. हे दोन महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी समजून घेतले. तसेच मागील भागात आपण 6 ते 7 सराव प्रश्न समजून घेतले होते. पुन्हा एकदा आजच्या या आपल्या भागात आपण काही सराव प्रश्न समजून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी एक अत्यंत महत्त्वाची क्लुप्ती, समचलन आणि व्यस्त चलन या दोन प्रकारच्या उदाहरणांमध्ये शॉर्टकट कसे उदाहरण सोडवायचे त्याची क्लुप्ती काय आहे ते समजून घेणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत लेक्चर अटेंड करा, समजून घ्या आणि उदाहरणं कसे सोडवायचे त्याची प्रॅक्टिस करा. तर चला जाऊया पहिल्या उदाहरणाकडे. आजच्या समचलनाचं उदाहरण आहे का व्यस्त चलनाचं उदाहरण आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि ते ओळखून झाल्यानंतर क्लुप्ती वापरून, युक्ती वापरून शॉर्टकट कसं सोडवायचं ते पण आपण शेवटी समजून घेणार आहोत. चला बघूया पहिलं उदाहरण. ए वर्ग ए गुणिले बी, बी वर्ग हे तीन पदं आपल्याला दिले आहेत, यांचे चतुर्थ प्रमाणपद काढा. फोर्थ टर्म आपल्याला या ठिकाणी कॅल्क्युलेट करायची आहे. फर्स्ट टर्म आहे ए स्क्वेअर, सेकंड आहे ए बी, थर्ड आहे बी स्क्वेअर. तर what is fourth term? तर बघा या ठिकाणी चार संख्या प्रमाणात आहेत. चार संख्या प्रमाणात आहे म्हणजे त्यांच्यामध्ये समचलन आहे. काय आहे? समचलन. मग अशा वेळेस काय करायचं आपण लक्षात घ्या, आपल्याला चतुर्थ पद त्या ठिकाणी शोधायचं जे आपल्याला माहीत नाही. तर काय करायचं लक्षात घ्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचा जो गुणाकार आहे त्याला पहिल्या संख्येने भागायचं. दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचा जो गुणाकार आहे ए बी गुणिले बी चा स्क्वेअर आणि याला कशाने भागायचं, पहिल्या पदाने भागायचं, म्हणजे आपल्याला चतुर्थ पद मिळेल. सूत्र लक्षात घ्या, चतुर्थ पद काढायचं असेल तर काय करायचं, दुसरे पद गुणिले तिसरे पद भागिले पहिले पद करायचं.
सूत्र लक्षात घ्या. 4 नंबरचं पद आपल्याला काढायचं असेल, चतुर्थ पद शोधायचं असेल तर दुसरं पद गुणिले तिसरे पद भागिले पहिलं पद. बघा हे दुसरं पद, हे तिसरं पद, हे पहिलं पद. आता या ठिकाणी काय होणार लक्षात घ्या, हा ए चा स्क्वेअर गेला, हा ए गेला, बी इंटू बी स्क्वेअर म्हणजे बी गुणिले बी चा वर्ग म्हणजे बी चा तिसरा घात होणार आणि खाली काय होणार ए. हे आपलं उत्तर असेल बी चा तिसरा घात भागिले ए म्हणजे ऑप्शन नंबर 4. बघा समजला का बघा प्रश्न? सूत्र नीट लक्षात ठेवा. चतुर्थ पद म्हणजे चौथं पद काढायचं असेल तर दुसऱ्याचा आणि तिसऱ्याचा गुणाकार करून त्याला पहिल्याने भागायचं. मग समजा आपल्याला पहिलं पद काढायचं असेल तर दुसऱ्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार करून त्याला चौथ्या पदाने भागायचं. समजा आपल्याला दुसरं किंवा तिसरं पद काढायचं असेल तर पहिल्या आणि चौथ्याचा गुणाकार करून त्याला दुसऱ्याने भागितलं तर तिसरं मिळणार आणि तिसऱ्याने भागितलं तर दुसरं मिळणार. लक्षात ठेवा, ही जोडी लक्षात ठेवा, दुसरं आणि तिसरं इथं येणार पहिले आणि दुसरे पद, पहिले आणि दुसरे पद, आपलं पहिले आणि चौथे पद भागिले दुसरे पद असेल तर तिसरं पद मिळेल, भागिले दुसरं पद असेल तर तिसरं मिळेल, भागिले तिसरं असेल तर पहिलं पद मिळेल. हे सूत्र उलट सुलट आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी चतुर्थ प्रमाणपद, द्वितीय प्रमाणपद, प्रथम प्रमाणपद आणि तृतीय प्रमाणपद त्या ठिकाणी काढता येणार. दुसरा प्रश्न बघा, वाय आणि एक्स यांच्यात व्यस्त चलन आहे, तर जर एक्स ची किंमत 15 असेल तर वाय ची 10 असते, तर एक्स ची किंमत 20 असताना वाय ची किंमत किती असेल असा प्रश्न. व्यस्त चलन आहे तर व्यस्त चलनाचा नियम काय, तर ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 10चा आणि 15चा गुणाकार, म्हणजे पहिली जी जोडी असते बघा आपली ही 10 आणि 15 यांचा दोघांचा गुणाकार करून त्याला ह्या 20 ने काय करायचं, भागायचं. जोडी लक्षात घ्या, पहिली जी जोडी आहे एक्स आणि वाय ची जी आपल्याला दिलेली असते त्यांचा दोघांचा गुणाकार भागिले ही या दोघांपैकी जी आपल्याला दिली असते तिने भागायचं आणि जी विचारली तिची किंमत काढायची. लक्षात आलं का बघा, 15 गुणिले 10 म्हणजे 150 किंवा 1 1 0 गेला बरोबर, 15ला 2 ने भागायचे, 15ला 2 ने भागायचं म्हणजे 7.5 आपलं उत्तर येणार. किती येणार उत्तर? 7.5. परत एकदा चौथा पर्याय आपल्या या ठिकाणी जुळतोय बघा. समजलं का उदाहरण कसं सोडवायचं? तर 10 आणि 15 यांचा दोघांचा गुणाकार करून त्याला ह्या 20 ने भागितलं तर y ची किंमत मिळणार. म्हणजे याचा अर्थ काय, x आणि y मध्ये जर व्यस्त चलन असेल तर x आणि y चा गुणाकार करून त्याला x ने भागितलं तर y ची किंमत मिळणार आणि y ने भागितलं तर x ची किंमत मिळणार. या ठिकाणी व्यस्त चलनाचा नियम काय आहे, तर व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर असतो, गुणाकार स्थिर असतो, संपूर्ण उदाहरणावर गुणाकार स्थिर असतो. तर समचलनाचा हे जे उदाहरण आहे समचलनाचं होतं, याच्यामध्ये गुणोत्तर स्थिर असतं, म्हणजे भागाकार स्थिर असतो. दोन संख्यांचं गुणोत्तर हे स्थिर असतं, म्हणजेच पहिल्या दोन संख्यांचं गुणोत्तर गुणिले दुसऱ्या दोन संख्यांचं गुणोत्तर बरोबर तिसऱ्या दोन संख्यांचं गुणोत्तर, पहिल्यांचं गुणोत्तर बरोबर दुसऱ्याचं, म्हणजे ए छेद बी बरोबर सी छेद डी बरोबर ई छेद एफ, अशा पद्धतीने दोन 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 संख्या जेवढ्या दिल्या असतील आपल्याला त्यांचं गुणोत्तर स्थिर असेल. तर इथं दोन दोन संख्यांचा गुणाकार स्थिर असतो. तिसरा प्रश्न बघा, एका चौरसाची परिमिती 10 आहे, तर त्या चौरसाचं क्षेत्रफळ आणि त्या चौरसाची परिमिती यांचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. बघा, चौरसाची परिमिती दिली तर चौरसाची परिमिती आणि क्षेत्रफळ यांचं गुणोत्तर स्थिर असतं, म्हणजे त्यांच्यामध्ये समचलन असतं. आता परिमिती 40 आहे, म्हणजे चारही बाजूंची बेरीज 40 आहे, तर एका बाजूची किंमत कशी काढायची? एका बाजूची किंमत काढायची असेल तर 40ला 10ने भागायचं, म्हणजे एका बाजूची किंमत आली तुमची, आपलं 40ला 4ने भागायचं, एका बाजूची किंमत आली 10 सेंटीमीटर. एक बाजू आली 10 सेंटीमीटर किंवा 10 जे असेल ते. तर आता क्षेत्रफळ काढायचं असेल तर क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग म्हणजे 10चा वर्ग 100 भागिले परिमितीचं सूत्र आहे. परिमितीचं सूत्र आहे, परिमिती दिली जी आपल्याला 40, 40ने भागायचं आपल्याला. क्षेत्रफळ आणि परिमिती दोघांचं गुणोत्तर काढायचंय, 1 1 0 गेला बरोबर, दोघांना 2 ने भाग जातो, बे पंचे 10, बे दुने 4, म्हणजेच दोनास आपलं पाचास 2. बघा काय आलं, पाचास 2. आता इथं जर बघितलं तर पाचास 2 नाही दिलं आपल्याला, उलट गुणोत्तर दिलंय, दोनास आपलं पाचास 2 दिलंय. बघा कशाचं गुणोत्तर काढायचं, क्षेत्रफळ आणि परिमिती यांचं गुणोत्तर काढायचं. परत एकदा चौथा पर्याय त्या ठिकाणी आपला बरोबर येतोय. बघा खात्री करून घेऊया, क्षेत्रफळ आणि परिमिती दिली आहे, एका चौरसाची परिमिती दिली आहे 40, पाचास 2. पहिले क्षेत्रफळ शब्द आहे म्हणून क्षेत्रफळ वरती लिहिलं, परिमिती नंतर म्हणून परिमिती खाली घेतली. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. परिमिती वर राहिली असती तर 2:5 गुणोत्तर आलं असतं. चौथा प्रश्न, x अधिक 3 समचलनात y अधिक 2, तेव्हा x ची किंमत जर 5 असेल तर y ची 2 असते, तर y ची 3 असताना x ची किंमत किती असेल असा प्रश्न आपण विचारला. बघा प्रश्न नीट समजून घ्या, काय काय दिलं बघा आपल्याला.
या दोघांमध्ये समचलन आहे. एक्स अधिक 3 समचलनात वाय अधिक 2 आहे. जेव्हा एक्स ची किंमत 5 असते तेव्हा वाय ची 2 असते. तर वाय ची किंमत 3 असताना एक्स ची किंमत किती असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर सोडवायचा कसा लक्षात घ्या. समचलन आहे म्हणजे गुणोत्तर स्थिर असेल. गुणोत्तर काय असेल? स्थिर असेल. म्हणजे याचा अर्थ काय, एक्स अधिक 3 भागिले वाय अधिक 2 बरोबर के असेल. म्हणजे हे गुणोत्तर कसं असेल? स्थिर असेल. मग आता आपण याच्यात किमती टाकूया. एक्स अधिक 3, एक्स होता 5, 5 अधिक 3 म्हणजे 8, वाय अधिक 2, वाय होता आपला 2, 2 अधिक 2 म्हणजे 4. यांचं गुणोत्तर आलं बघा 4 1 4, 4 2 8, 2 1, किती आलं? 2 1. तर आपल्याला y ची किंमत 3 दिली. y कुठे आहे? खाली आहे. y ची किंमत 3 आहे. 3 अधिक 2, 3 हा आणि अधिक हा 2, तर x अधिक 3 बरोबर किती असा प्रश्न आपल्याला विचारला बघा. बघा x अधिक 3 भागिले y अधिक 2 बरोबर k आहे. x अधिक 3 y अधिक 2 म्हणजे y ची किंमत 3 आहे. 3 अधिक 2 गुणोत्तर येणार 2:1. मग आता बघा काय होणार, हा 2/1 बरोबर x अधिक 3 भागिले 5 होणार. याचा आणि याचा तिरकस गुणाकार करा, याचा आणि याचा तिरकस गुणाकार करा. x अधिक 3 बरोबर 5 10, हा 3 इकडे येणार, x बरोबर 10 वजा 3 म्हणजेच किती येणार? 7 येणार. ऑप्शन नंबर 3 बघा. समजला का बघा प्रश्न? मांडणी कशी केलेली नीट समजून घ्या. x अधिक 3 आणि y अधिक 2 यांच्यात समचलन आहे म्हणून यांच्या दोघांचा भागाकार के असेल म्हणजे स्थिरांक असेल. याची किंमत टाकली बघा 5, 5 अधिक 3 8 बरोबर 2 अधिक 2 4, दोघांना भागितलं गुणोत्तर आलं 2:1. इकडे x अधिक 3 y अधिक 2 म्हणजे y ची किंमत 3 दिलेली होती बघा, म्हणून त्याच्यात 2 मिळवले, 5 झाले, 5चा आणि 2चा गुणाकार केला 10, त्याच्यामधून 3 मायनस केला 7 उत्तर आलं. समजला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न बघूया काय आहे. चौथा झाला, पाचवा प्रश्न बघा. पाचवा प्रश्न बघा, रोज 12 तास काम करून 20 मजूर एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. तर रोज 8 तास काम करून पूर्ण तेच काम पूर्ण करण्यास 30 मजुरांना किती दिवस लागतात? तर इथं पण लक्षात घ्या बघा विद्यार्थी मित्रांनो, हा 12, हा 20 आणि हा 6 यांचा तिघांचा गुणाकार करायचा. 12, 20, 6 आणि याला भागिले हे 8 आणि हे 30 याने भागायचं, 8 गुणिले 30 आणि जे उत्तर येणार ते आपलं उत्तर असेल. कारण याच्यात व्यस्त चलन आहे बघा. हे काम आणि काळ याचं उदाहरण आहे. जेवढी मजुरांची संख्या वाढवली तेवढे कामाला कमी दिवस लागतील आणि जेवढी मजुरांची संख्या कमी केली तेवढे कामाला दिवस जास्त लागतील. दोघे एकमेकांच्या विरुद्ध बदलतात म्हणून व्यस्त चलन आहे. व्यस्त चलनाचा नियम काय आहे? 12 तास 20 मजूर 6 दिवस यांचा जो गुणाकार असेल तोच गुणाकार 8 तास 30 मजूर आणि दिवसांची संख्या यांचा असेल. मग दिवसांची संख्या काढायची आपल्याला, तर यांचा तिघांचा गुणाकार भागिले यांचा दोघांचा गुणाकार. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, 3 1 3, 3 2 6, बे 1 बे, बे चौक 8, 4 1 4, 4 त्रिक 12, 3 आणि 2चा गुणाकार केला 6 दिवस लागतील. किती दिवस लागतील? 6 दिवस. तेच उत्तर येते बघा, परत एकदा 6 दिवस उत्तर त्या ठिकाणी येते. परत एकदा खात्री करून, हा 1 2 राहिला बघा, एक मिनिट सॉरी, हा 1 2 राहिला, 3 2 6, 6 2 12 दिवस लागतील. किती दिवस लागतील? 12 दिवस. ऑप्शन नंबर 2. एक ऑप्शन चुकीचा होता, 2 नंबर बघा कसं, परत एकदा बघा, 1 1 0 गेला, 3 1 3, 3 2 6, या दोनाने 8ला भागितलं, बे 1 बे, बे चौक 8, या 4ने 3ला भागितलं, 12ला भागितलं, 4 1 4, 4 त्रिक 12, 3 2 आणि हा 2, एक मिनिट सॉरी, परत एकदा बघा, 1 1 0 गेला, 3 1 3, 3 2 6 चालला गेला आहे, बे 1 बे, बे चौक 8, 4 1 4, 4 त्रिक 12, 4 त्रिक 3 2 6 उत्तर आपलं बरोबर होतं, सॉरी 6च बरोबर आहे, 12 नाही येणार बघा, 6 ऑप्शन नंबर 1 बरोबर येतोय. पुढचा प्रश्न बघा, एक सारणी दिली आपल्याला, एक्सच्या किमती दिल्या आहेत, वायच्या किमती दिल्या आहेत, 3 15, 7 35, 9 45, 11 55, 4 20, 6 30. तर ह्यापैकी खालीलपैकी कोणतं विधान सत्य आहे? 4 विधानं दिलेत बघा आपल्याला. एक्स आणि वाय मध्ये व्यस्त चलन आहे, एक्स आणि वाय मध्ये समचलन आहे, एक्स व्यस्त चलनात वाय आहे आणि वाय व्यस्त चलनात एक्स आहे, समचलनात एक्स आहे. हे तर चुकीचं आहे, कारण एकाच अक्षरात दोन संबंध नसतात. राहिला ऑप्शन नंबर 1 आणि ऑप्शन नंबर 2 आणि 4 बघा, एक्स आणि वाय मध्ये कोणत्याच प्रकारचं चलन नाही, हे पण चुकीचं आहे, असं नाही होऊ शकत. बघा इथं काय दिलंय, 3 1 3, 3 5 15, 3 1 3, 3 5 15, बरोबर. पुढे बघा, 7 1 7, 7 5 35, 9 1 9, 9 5 45, 11 1 11, 11 5 55, 4 1 4, 4 5 20, 6 1 6, 6 5 30, सर्वदूर 1/5 गुणोत्तर येत आहे. म्हणजे याचा अर्थ एक्स आणि वाय मध्ये समचलन आहे. एक्स समचलनात वाय आहे. ऑप्शन नंबर 1 आपल्या या ठिकाणी तंतोतंत जुळतोय बघा. एक्स आणि वाय मध्ये समचलन आहे म्हणजे एक्स हा वाय सोबत समचलनात आहे असं आपण सांगू शकतो. प्रश्न सातवा बघा, एका कुरणात 10 गायींना 15 दिवस पुरेल इतकं गवत आहे. एका जंगलात 10 गायींना 15 दिवस पुरेल इतकं गवत आहे, तर तिथं 25 गायी सोडल्या तर ते गवत किती दिवस पुरेल? लक्षात घ्या, आता जर गायींची संख्या वाढवली तर दिवसांची संख्या ऑटोमॅटिक कमी होणार, गायींची संख्या कमी केली तर दिवसांची संख्या जास्त होणार, कारण गायी कमी झाल्या तर गवत जास्त दिवस पुरेल, गायी वाढल्या तर गवत कमी दिवस पुरेल. म्हणजे व्यस्त चलन आहे. म्हणजे 10चा आणि 15चा गुणाकार केला आणि त्याला 25 न भागितलं तर आपल्याला उत्तर मिळणार. 10चा आणि 15चा गुणाकार 150 येतो भागिले 25 म्हणजे 25 एक 25, 25 7 150 म्हणजे 6 दिवस ते गवत पुरेल. 25 गायींना 6 दिवस ते गवत पुरेल. चौथा प्रश्न बघा, एका मुद्दलाचे 4 वर्षाचे सरळ व्याज 1000 रुपये होतं. काहीतरी मुद्दल आपण बँकेत ठेवली तर त्या मुद्दलाला 4 वर्ष बँकेत राहू दिलं तर 1000 रुपये सरळ व्याज मिळतं. तर तीच रक्कम 6 वर्ष ठेवली तर किती सरळ व्याज मिळेल असा प्रश्न आपल्याला विचारलाय. समचलनाचं उदाहरण आहे. काय करायचं बघा, 1000 एवढं व्याज 4 वर्षात मिळतं, 1000 रुपये व्याज 4 वर्षात मिळतं, तर 6 वर्षात किती व्याज मिळेल असा प्रश्न आपल्याला विचारला. तर बघा, तिरकस गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळणार बघा, 6 गुणिले 1000 म्हणजे 6000 आणि भागिले 4 म्हणजे आपल्याला 6 वर्षाचं सरळ व्याज मिळणार. 4 1 4, 4 1 4 उरला 2, 4 5 20, 0 0 0 0, एक्स बरोबर 1500 रुपये 6 वर्षांचं सरळ व्याज त्या ठिकाणी आपल्याला मिळणार. 1500 रुपये ऑप्शन नंबर 2. तर ह्या पद्धतीने बघा चलन, समचलन आणि व्यस्त चलन संकल्पना म्हणजे नेमकं चलन म्हणजे काय, त्याचे 2 प्रकार कोणते कोणते पडतात, त्यांची व्याख्या आणि त्यांचे वेगवेगळे सूत्र आपण या ठिकाणी समजून घेतले. काही सराव प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेतले. आता जाऊया एक महत्वाच्या क्लुप्तीकडे. समचलन आणि व्यस्त चलनाचे उदाहरणं सोडवण्यासाठी काय करायचं ते समजून घ्या.
समजा x1 y1 x2 y2 समचलनात आहेत. कोणत्या चलनात आहे? समचलनात आहे. असं आपण आपल्याला उदाहरण दिलंय. यांच्या दोघांच्या किमती दिलेल्या असतात, यांच्यापैकी एक किंमत दिली असते, दुसरी किंमत काढायची असते. तर काय करायचं लक्षात घ्या, या ठिकाणी काय करायचं, x1 भागिले y1 बरोबर x2 भागिले y2. म्हणजे याचा अर्थ काय, 4 मधून 3 संख्या आपल्याला दिलेल्या असतात. याच्या पहिल्या दोन संख्या यांचा भागाकार करायचा बरोबर, याच्या दुसऱ्या दोन संख्या यांचा भागाकार करायचा. याच्यातली एक माहीत असते, एक माहीत नसते. मग अशा पद्धतीने आलं तर यांच्या तीन किमती टाकायच्या, तिरकस गुणाकार करायचा. असा तिरकस गुणाकार केला तर आपल्याला त्या ठिकाणी काय मिळणार, संख्यांच्या किमती मिळतील. लक्षात घ्या, x1 गुणिले y2 बरोबर y1 गुणिले x2. या 4 मधून 3 माहीत असतील, चौथी आपल्याला शोधायची असेल. म्हणजे याचा अर्थ काय, पहिल्या दोघांचा भागाकार आणि दुसऱ्या दोघांचा भागाकार समान दाखवायचा. म्हणजे याचा अर्थ असा, गुणोत्तर समान दाखवायचं, गुणोत्तर समान दाखवायचं आणि तिरकस गुणाकार व नंतर एक भागाकार करून उत्तर काढायचं. नंतर एक काय करायचं, भागाकार करायचा, तिरकस गुणाकार करायचा आणि एक भागाकार करून तुम्हाला काय मिळणार, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार. समचलन असेल तर, कोणतं चलन असेल, समचलन असेल तर. आता व्यस्त चलन असेल तर काय करायचं लक्षात घ्या, कोणतं चलन असेल, व्यस्त चलन असेल तर x1 गुणिले y1 बरोबर x2 गुणिले y2. म्हणजे याचा अर्थ काय, त्यांचा गुणाकार समान असतो. गुणाकार समान दाखवायचा, गुणाकार काय दाखवायचा, समान. बघा इथं गुणोत्तर समान आहे, म्हणजे ज्याला गुणोत्तर समजत नसेल त्याच्यासाठी सांगतो, भागाकार समान दाखवायचा, याच्यात गुणाकार समान दाखवायचा व नंतर एक भागाकार करून उत्तर काढायचं, एक भागाकार करून उत्तर काढायचं, उत्तर तुम्हाला मिळणार. लक्षात घ्या दोघांमध्ये काय काय फरक, गुणोत्तर समान दाखवायचं, तिरकस गुणाकार करायचा आणि एक भागाकार करून उत्तर काढायचं. याच्यात डायरेक्ट दोन गुणाकार आहेत बघा, इकडे एक गुणाकार आहे, इकडे एक गुणाकार आहे. याच्यातली एक संख्या काढायची असेल तर एक संख्या इकडे आणायची, भागाकार करायचं आणि उत्तर काढायचं. ह्या पद्धतीने एवढाच भाग या प्रकरणातला खूप महत्वाचा आहे.
समचलन असेल तर काय करायचं आणि व्यस्त चलन असेल तर काय करायचं हे ज्याला समजलं त्याला चलनावरचं कुठलंही उदाहरण आलं तर तो सहजपणे विद्यार्थी सोडवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, नीट लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर NMMS या परीक्षेचे संपूर्ण घटकांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. केव्हाही चॅनलला भेट देऊन व्हिडिओ पहा आणि परीक्षेची तयारी करा. इयत्ता 8वी आणि इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिप परीक्षेचे गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे व्हिडिओ आहेत, ते पण आपल्या मित्रमैत्रिणींना, भाऊ आणि बहिणींना शेअर करा आणि त्यांना पण त्या ठिकाणी त्या परीक्षांची तयारी करायला सांगा. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.